आपल्या एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा या रॅली प्रसंगी व आजच्या रॅलीच्या समारोपास आपण ज्या सभेचं रूपांतर केलं यासाठी आपल्याकडे उपस्थित असलेले, ज्यांनी नुकतंच आपलं भाषण व्यक्त केलं ते आपल्या जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य अतुल मोरे, रवींद्रभाऊ पाटील, आमचे मित्र व विधानसभा क्षेत्रप्रमुख आदरणीय प्रवीण शेठ राणे, माझे मित्र सुभाष पाटील, माझे दुसरे मित्र अजित मंसुरी. मी मित्र का सांगतोय तुम्हाला त्यानंतर कारण सांगेल. आणि भारतीय जनता पार्टीचे जे तोला मोलाचे जे पदाधिकारी आहेत ते सुरुवातीपासून लहानपणापासून या पक्षामध्ये संघामध्ये काम करतायत, ते सर्व रंग आपल्या मंचावर उपस्थित आहेत.
उसको बुलाना कदम फोटो डाउनलोड करना उधर.
खूप वेळ झालेला आहे, सर्वांचं नाव घेऊ इच्छितो, मी घ्यायला पाहिजे. परंतु ज्यावेळेस आम्ही चार मित्र एकत्र येतो, आम्ही सुरुवातीला पहिलीपासून एकत्र शिकत होतो. सुभाष पाटील धोनीचे, प्रवीण मुरलीधर दाणे हे तुम्ही सर्वजण परिचित आहेत त्याला. जेव्हा हे माझे मित्र माझ्यापेक्षा जोमाने कामाला लागतात तेव्हा विजय हा निश्चित असतो. आपल्याला यावेळेस सर्व बहिणींना, माझ्या सर्व बहिणींना विनंती आहे, आपण सर्वजण खाली बसून या, मी जास्त वेळ घेणार नाही आपला, पण शांतपणे ऐका. मी आज जे भाषण करणार आहे, मी कोणावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी तुमचा आशीर्वाद घेण्याकरता ही आज सभा घेतलेली आहे. आणि ओतार गल्लीची सभा ही निर्णायक सभा असते. मी जसं राजकारणात आलो एकोणावीसशे नव्वद पासून, तेव्हापासून बघतोय पस्तीस वर्षापासून ओतार गल्लीची शेवटची सभा ही निर्णायक सभा असते आणि ती सभा आपण आज घेतोय. आपण सर्वजण मला परिचित आहात, ज्या माझ्या आईच्या वयाच्या आहेत, ज्या माझ्या बहिणींच्या वयाच्या आहेत, मला पारोळ्यात पण एटी नाना म्हणून ओळखतात, जळगाव जिल्ह्यात एटी नाना म्हणून ओळखतात, महाराष्ट्रात एटी नाना म्हणून ओळखतात. आणि तुम्ही सर्वांनी माझी ओळख या दिल्लीच्या तख्त्यावर सुद्धा देशभरामध्ये एटी नाना पाटील ही करून दिलेली आहे. पण आजही मी जर पायी पायी फिरत असेल आणि जर एखाद्या वेळेस स्कूटीवर जात असेल तर एखादी माझी आई, एखादी माझी मावशी आजही मला अशोक म्हणून आरोग्य मागणारी कुठेतरी भेटते, जशी ही माताजी होती. माझं नाव अशोक आहे हे सुद्धा कोणाला माहिती नाही. ही ओळख तुम्ही मला दिलेली आहे, म्हणून मी तुमचा आशीर्वाद घेण्याकरता ही आशीर्वाद रूपी सभा या ठिकाणी ठेवलेली आहे. लहानपणापासून, माझं लहानपणापासून तुम्ही मला बघितलेलं आहे, या गल्लीतल्या ह्या गावातल्या लोकांनी मला बघितलंय.
मी एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेलो, ही कोणाला माहित नाही असं नाही, शेतकरी पण नाही. आमच्याकडे थोडीशी जमीन होती, पण माझे वडील शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांच्या पोटी जन्माला आलेलो आम्ही. मी घरोघरी दूध वाटलं. इथं जमलेल्या बऱ्याच लोकांच्या घरी दूध वाटलेले, कोणाच्या घरी म्हशी असतील, गाई असतील, त्यांच्या घरचं दूध काढून नेऊन लोकांकडे वाटप करत होतो. आजही गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये एका माणसाचं नाव मला तोंडी पाठ आहे. एवढं तुम्ही मला प्रेम दिलेलं आहे, एवढं मी तुमच्या संपर्कात आहे, म्हणून मी आज तुम्हाला विचारायला आलेलो आहे. तुम्ही मला एवढ्या या अशा परिस्थितीतनं एकोणावीसशे नव्वद पासून माझी सुरुवात केली नगरसेवकापासून, या शहरामध्ये मला नगरसेवक केलं, मला दोनदा तुम्ही नगराध्यक्ष केलं आणि त्यावेळेस मी विधान परिषदला मला ह्या लोकांनी उभं करून माझा घात केला. या जिल्ह्यातली जनता अक्षरशः रडत होती. एटी नानासारख्या माणसाचा घात केला, एका चांगल्या माणसाला संपवण्याचा यांनी प्रयत्न केला, पण यांनी संपवण्याचा प्रयत्न केला, मी संपलो नाही. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होते. मी जोमाने उभं राहिलो. दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये लोकसभेमध्ये पहिल्यांदा मी उमेदवारी केली. ज्यावेळेस मी उमेदवारी केली, मंगेश काकाने सांगितलं तेव्हा ते काकांकडे होते आणि सर्वजण मला हसत होते, अरे हा एक नगराध्यक्ष राहिलेला माणूस, याला पारोळा शहराव्यतिरिक्त कोण ओळखतं आणि याला कोण मतदान करणार आहे? वेगवेगळे बॅनर लावले, कोणी मला गुंडाची उपमा दिली, कोणी सांगितलं हा मुंबईला चालला जाईल, हा तुमच्याकडे राहणारच नाही, याला पारोळा शहराव्यतिरिक्त कुठेच मतं मिळणार नाही, अशा प्रकारची माझी बदनामी करण्यात आली. परंतु त्या दिवशी निकाल लागला, त्या दिवशी तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने मला एक लाख मतांनी विजयी करून दिलं. दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा त्यापेक्षा चार पटीने चार लाख मतांनी माझा विजय करून दिला तुम्ही. आणि तेव्हा सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये मी गावामध्ये प्रचाराला आलेलो नव्हतो. माझी धर्मपत्नी, माझे सर्व मित्र, सर्व कार्यकर्ते, पक्षाचे सर्व पदाधिकारी हे घरोघरी पोहोचले, परंतु तेव्हा सुद्धा मी रॅलीच्या माध्यमातून तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो. आणि याच ठिकाणी मी सभा घेतलेल्या होत्या दोघंही, आणि तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही माझ्या पाठीशी आहात का? तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला होता. म्हणून मी आज आज पाच वाजेपर्यंत प्रचाराची फक्त मुदत आहे आणि आज ही शेवटची सभा आहे. मी या विधानसभेची निवडणूक लढवण्याकरता मी उत्साहित नव्हतो. मी पार्टीला सांगितलं, मंगेश अण्णांनी सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेला गेली, परंतु शिवसेनेचेच पदाधिकारी, त्यांच्याच पक्षातले त्यांचे कार्यकर्ते यांच्यावरती प्रचंड प्रमाणात नाराज आहेत आणि ते म्हणतात यांनी कितीही प्रयत्न केला तरी आम्ही याचं काम करणार नाही, म्हणजे हा उमेदवार निवडून येणार नाही हे यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, तरी सुद्धा यांनी ती जागा सोडली नाही. मग आपली एक जागा जर वाया जात असेल तर मला जिल्ह्याच्या भाजपने आणि आपल्या तालुक्याच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, नाना तुम्ही अपक्ष उमेदवारी करा, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि तुमच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही केलेल्या कामाची पावती तुमच्या सोबत आहे. माझ्या महामाऊलींनो, भावांनो, दहा वर्षामध्ये मी एक माणसाला दुखावलं नाही. गरीबातला गरीब माणूस आला तरी त्याचं काम केलेलं आहे. कोणी सांगून द्यावं, माझा कोणी कितीही मोठा विरोधक असेल, कुठल्या कामातनं एक पैसा पाच पैसा टक्केवारी घेतली असेल तर चौकात फाशी घेईल मी. एक सुद्धा कोणी माझ्या विरुद्ध आरोप करू शकत नाही. या जिल्ह्यातलाच काय महाराष्ट्रातला एक माणूस कोणी माझ्या विरुद्ध आरोप करू शकत नाही तर ए टी नानाने भ्रष्टाचार केला म्हणून. आणि यांना जर भ्रष्टाचार केला असता थोडाफार मी, तर यांनी एवढा सांगितला असता, यांना जागाच नाही. आणि या भ्रष्टाचार नावाच्या शब्दाला कलंक यांनी लावला. या मागच्या निवडणुकीमध्ये युतीच्या माध्यमातून आम्ही पण काम केलं, याच मंचावर येऊन मी यांचं भाषण केलं होतं, यांना निवडून द्या म्हणून. तुम्ही मतदान केलं. सर्वच लोक पैसे घेत नसतात, दोन पाच टक्के लोक गरीब असतात, ते बिचारे पैसे घेत असतात. त्या लोकांनी त्यांना मतदान केलं, किती पैसे दिले असतील, दोनशे दिले असतील, पाचशे दिले असतील. तुमच्या मताने निवडून आले, आमदाराचा शिक्का लागला, तुम्ही निवडून दिलं म्हणून आमदार झाले. परंतु ते आमदार किती मध्ये विकले गेले माहिती आहे तुम्हाला? किती मध्ये विकले गेले सांगा ना तुम्ही. खोके म्हणजे आमच्या ताईंना माऊलींना यांना समजत नाही खोके काय असतात. पन्नास खोके म्हणजे काय? पन्नास कोटीमध्ये हा बैल विकला गेला आपला, पन्नास कोटीमध्ये. मला सांगा, परत याचे पैसे घेऊन याला मत दिलं तर आता कधीतरी शंभर कोटीमध्ये विकला जाईल. असं काम करायचं आपल्याला, असं काम करायचं आपल्याला. तर मी आपल्याला विनंती करणार आहे, तुम्ही मला लहानपणापासून बघितलेलं आहे. मी नगरसेवकापासून तर खासदारापर्यंत पोहोचलो आणि खासदार असताना नुसतं जाऊन हजेरी लावली नाही. या भारताच्या सर्वोच्च पार्लमेंटमध्ये देशात सर्वात जास्त प्रश्न विचारणारा खासदार म्हणून मला गौरव करण्यात आला. देशात सर्वात जास्त विधेयक मांडणारा खासदार म्हणून माझं नाव त्या पार्लमेंटमध्ये आलं.
आणि या जिल्ह्यामध्ये जे आजपर्यंत कोणी केलं नाही ती कामं मी केली. आमच्या युवकांकरता असेल, युवकांकरता आम्ही एअरफोर्सची भरती आणली, आर्मीची भरती आणली, नेव्हीची भरती आणली, विविध उद्योग या ठिकाणी यावेत म्हणून विविध उद्योगांचा आम्ही मार्गदर्शनपर येथे शिबिरं ठेवले. महिला भगिनींकरता वेगवेगळ्या योजना आणून महिला भगिनींना उद्योजकात लावण्याकरता काम केलं. आणि जर माझ्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये विचार केला, केंद्राची कामं हे बत्तीसशे कोटीचं जे सांगताय, तर केंद्राचं एक एक काम पंधरा पंधरा हजार कोटी रुपयाचं असतं. मी एका अर्ध्या सेक अर्ध्या मिनिटात तुम्हाला माझी कामं सांगतो, तुम्ही बेरीज करा. पंधरा हजार कोटी रुपये उन्हा ते भुसावळ रेल्वे मार्गाचा दुहेरीकरण आणि इलेक्ट्रिफिकेशन, भुसावळ ते मनमाडपर्यंत तिसरी लाईनीचं इलेक्ट्रिफिकेशन आणि दुहेरीकरण, ती भुसावळ ते जळगाव ही चौथी लाईन, त्याचप्रमाणे जळगाव ते औरंगाबाद हायवे, जळगाव ते चांदवड हायवे, तुमचा फागडे तर तरसोदपर्यंतचा हायवे, धुळं तर तुमचा औरंगाबादपर्यंतचा हायवे, आणि त्याचप्रमाणे सी आर एफ म्हणजे केंद्रीय रिझर्व्ह फंडावर फंडातनं आणलेले जवळपास साडेचारशे कोटी रुपये हा जो रस्ता जातोय आपला हायवेचा, हा माझ्याच कालावधीत मीच मंजूर केले. या जिल्ह्यामध्ये जेवढे रेल्वे गेट होते, अकरा रेल्वे गेट होते, अकराचे अकरा रेल्वे गेट होते, अकरा रेल्वे उड्डाण पूल मी केलेले. ही जर बेरीज केली असती मी तर किती कोटी केले असते, ती एक लाख कोटीच्या वर गेले असते. पण हे आपण काही खूप मोठे उपकार केलेले नसतात. तुम्ही मतदान केलेले असतात, आपण आपले विषय मांडायचे असतात, सरकार ते कामं मंजूर करत असतात आणि ते कामं होत असतात. पण या यांनी जी आकडेवारी दिलेली आहे, या आकडेवारीला वीस टक्के गुणाकार करा, यांचा वीस टक्क्याप्रमाणे कमिशन घेतलेलं यांनी. या वीस टक्क्याप्रमाणे जे ते आकडे सांगतात तेवढेच आकडे धरा, एवढं कमिशन यांनी खाल्लेलं आहे. तर अशा कमी करून थोरला या भ्रष्टाचाराला, या अशा माणसाला, बेजबाबदार माणसाला, ज्याला आपण हक्काने इमानदारीने आपलं मत दिलेलं आहे आणि आपल्या मतावर तो निवडून गेल्यानंतर जर दुसरीकडे त्याचं जर तो विकत असेल तर अशा माणसाला उभं करणार तुम्ही? ताई उभं करणार का तुम्ही? मला जोराने सांगा, याला उभं करणार का तुम्ही? याला मतदान करणार आहेत का तुम्ही? मला सांगा, तुम्ही नगरसेवकापासून मला बघितलं, मला कोणीही आरोप करू शकणार नाही मी चुकीचं काम केलं किंवा कोणाचा अपमान केला. गरीबातला गरीब माणूस माझ्याकडे जरी आला तरी मी त्याचं काम करत असतो, त्याला सन्मानाने वागणूक देत असतो. एकीकडे मी तुम्हाला अशा पद्धतीने पस्तीस वर्षापासून वागतोय. मी एवढा मोठा जो झालो हे तुमच्या आशीर्वादाने झालो, पण या आरामखोरांना मी मोठा झालेलो सहन झाला नाही.
यांना मोठा झालेला सहन झाला नाही. कदाचित तिसऱ्यांदा निवडलो असतो तर या भारताच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री झालो असतो, या महाराष्ट्राचा नेता झालो असतो, उत्तर महाराष्ट्राचा नेता झालो असतो. ती कॅपॅसिटी माझ्यामध्ये आहे, ते नेतृत्व गुण माझ्यामध्ये आहे, ते हट्टीपणा माझ्यामध्ये आहे, ते मला फ्युचरचं काम मला कळतं आणि त्याप्रमाणे निर्णय मी घेत होतो. संसदेमध्ये सुद्धा एक खडे आवाज माझा होता. ए टी नाना पाटील सारख्या माणसाचं युपीएससीच्या एक्झाममध्ये सुद्धा एका युपीएससीच्या एक्झाममध्ये एका प्रश्नाला उत्तर विचारलेलं, एक प्रश्न आलेला होता. तर आपल्या भारतात सर्वात जास्त प्रश्न विचारणारा खासदार कोण? एका जळगावच्या विद्यार्थ्याने मला आला, तो मला भेटला आणि माझा पाय पडायला लागला. आणि मी त्याला बोललो, मी म्हटलं अरे तू ब्राह्मण आहे, मला कशाला पाय पडतो? मराठा माणसाचं कोणी ब्राह्मण पाय पडतं का? तो म्हणला नाना तुम्हाला माहिती नाही तुमची उंची केवढी मोठी आहे. अहो माझ्या युपीएससीच्या प्रश्नपत्रिकेवर प्रश्न आलेला होता, तर आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारणारा खासदार कोण? तर त्या ठिकाणी चार ऑप्शन देण्यात आलेले होते आणि त्या चारमध्ये ए टी नाना पाटील सुद्धा नाव होतं. त्याला असं वाटलं जळगाववाल्याला, अरे आपल्या जळगाव जिल्ह्यातला खासदार एवढा मोठा काय असू शकतो, तो एवढे कसा प्रश्न विचारू शकतो? तर त्याने माझं काही ऑप्शन दिलं नाही. आणि नंतर ज्या क्लासेसला तो होता तेव्हा त्यांनी सांगितलं अरे हे याचं उत्तर ए टी नाना पाटीलच आहे. तेव्हा तो आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे आला, मला भेटला, नाना तुमचं एवढं मोठं नाव आहे, मी कधी माझं केलेल्या कामाचं गो गौगवा कधी तुमच्या पुढे केला नाही, पण माझ्या माता भगिनींनो, माझ्या भावांनो, मी आज तुम्हाला एकच विनंती करणार आहे. मी तुम्ही मला गरिबाचं मोठं केलं, मला नगरसेवकाचं नगराध्यक्ष केलं, मला यांनी आमदारकीत पाडलं तर तुम्ही खासदार केलं आणि खासदार केल्यानंतर मोठं होण्यापासून यांनी मला थांबवलं. मी तुम्हाला एकच विनंती करतो, यांनी माझ्यावरती ज्या जे षडयंत्र रचत गेले आणि आज मला पक्षाने, आमच्याच पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या विधानसभेला उभं राहण्याकरता सांगितलं, तर माझ्यावरती यांनी किती किती काय काय षडयंत्र रचले. सुरुवातीला त्यांनी माझ्यावरती त्यांच्याच पक्षातल्या लोकांना माझ्या घरी पाठवलं आणि मला दम देण्यात आला, जर तू उमेदवारी केली तर विचार करून ये, विचार करून ये, तू या निवडणुकीनंतर तुझं काय होतं. मी म्हटलं काय करणार तुम्ही मला? अरे निवडून आल्यानंतर हाच बाप तुमचा आमदार होणार आहे, तुम्ही माझं काय करणार?